मुगाची आणि मटकीची मिक्स उसळ बनवणार. तर तेल टाकून घेतलं आहे, त्यात थोडीशी मोहरी टाकून घेतलेली आहे, हे बघा. नंतर थोडेसे जिरे टाकून घेतलेत. जिऱ्याच्या नंतर थोडंसं लसूण, लसूणच्या नंतर दोन कांदे आणि एक टोमॅटो आणि छान असं मिक्स करून घेणार आपण. आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकते म्हणजे कांदा ब्राऊन होतो. आणि इथे बघा मी अशी पाव किलो उसळ आहे मूग मटकीची मिक्सवाली. हे बघा किती मोड आलेले एकदम छान मोडवाली आहे उसळ एकदम. तर आता आपण धुवून धुवून घेऊया. आणि बघा आपला कांदा टमाटा एकदम ब्राऊन झालेला आहे. तर त्याला दोन चम्मच ना मसाला टाकून घेऊया आपण बघा. आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे बघा. हे बघा कांदा टमाटा आपलं मऊ झाले आणि आता चला आपण उसळ टाकून घेऊया. बघा उसळ धुवून घेतलेली आहे. आणि बघा आता अशी उसळ आपण सगळीकडे परतून घेणार आहे. हे बघा याच्यामध्ये थोडं शिजण्यासाठी मी पाणी टाकणार आहे एक ग्लास आणि वरती थोडंसं, म्हणजे मूग मटकी आपलं शिजन छान अशी मस्त. आणि बघा मी आता इथं असं पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे आपली मूग मटकी पण शिजन छान अशी. हे बघा. आणि बघा असं मी पाणी टाकून घेतलेलं आहे दीड ग्लास. आणि आपली शिजायला पाहिजे आता थोडीशी मटकी मुगाची भाजी एकदम छान होते बरं का अशी सुकी. चला तर आपण झाकण ठेवून घेऊया दहा पंधरा मिनिटासाठी. आणि बघा आपल्या मटकीला कशी उकळ आलेली आहे. छान आपली मूग मटकी शिजत आहे बघा.
बघू आपले बघा उसळ मटकी बघा किती छान झालेली आहे.
पावसामुळे हे धान पीक ओले झालेले आहे. धान कापणीचे हंगाम सुरू असताना अनेक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी
बघा किती छान झाली आपली मटकीची भाजी.
वाळण्यासाठी ठेवले होते. मात्र कालच्या पावसामुळे हे सर्व धान पीक ओले.
तर बघा मी इकडं भाजी पण शिजायला घातलेली आहे, शेपूची भाजी. आणि त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकलेली आहे बघा. आणि मुगाची डाळ टाकल्याच्यानंतर मी एक टमाटर टाकून घेतलेले बघा याच्यात. आणि असं बारीक कट करून घेतले आणि एक टमाटर मी टाकलेले बघा याच्यामध्ये. आणि अशी भाजी आपल्याला ना शिजून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडी चुक्याची भाजी पाहिजे होती, मग छान होते, पण चुक्याची भाजी नाही, त्यामुळे मी मुगाची डाळ टाकून बनवणार आहे आता. चला आपण तोपर्यंत भाजी पण शिजून घेऊया इकडं.